नमस्कार, आपण पाहत आहात Dhadas Maharashtra News. जिल्हा पेठ युवक मित्र मंडळ गांधिनगरचा यावर्षीचा सुवर्ण मंदिर वेल्लोर तामिळनाडूचा देखावा. जळगाव दिनांक बारा शहरातील गांधीनगरमधील जिल्हा पेठ युवक मित्र मंडळचा यावर्षीचा देखावा सुवर्ण मंदिर वेल्लोर तामिळनाडूची प्रतिकृती उभारली असून विलोभनीय गणेशाची मूर्ती हे आकर्षक आहे. जी शहरातील जिल्हा पेठ युवक मित्र मंडळ गांधीनगर परिसर हे मंडळ दरवर्षी आध्यात्मिक व सामाजिक देखाव्यांवर भर देत असून मंडळाचे हे तेहतीसावे वर्ष असून मागील तेहतीस वर्षापासून अविरतपणे जिल्हा पेठ युवक मित्र मंडळ नाविन्यपूर्ण देखावे, साजेरावास, धार्मिक व ऐतिहासिक स्थळांची माहिती यामध्ये प्रामुख्याने महालक्ष्मी मंदिर प्रतिकृती कोल्हापूर, संत गजानन महाराज मंदिर शेगाव, इस्कॉन मंदिर सिद्धिविनायक देवस्थान मुंबई, मंगेशी मंदिर गोवा, तुळजाभवानी माता मंदिर तुळजापूर, गाणगापूर येथील दत्त म- मंदिराची प्रतिकृती यासह अनेक समाज उपयोगी उपक्रम नेहमी राबवले असून मागील अनेक वर्षापासून अविरतपणे मंडळाची सेवा सुरू आहे. या मंडळाचे संस्थापक अध्यक्ष श्री निलेश देशमुख व नारायण खडके हे असून यंदाच्या वर्षी अध्यक्षपदी दीपक माळी तर उपाध्यक्ष विकी सैंदाणे तर सचिव म्हणून गणेश कापडे यांची तर सदस्य म्हणून देवेश माळी, सागर विस्पुते, प्रमोद सोनी, मयूर वाघ, देवेंद्र मराठे, हरीश नारखडे, अमोल पाटील, विजय देशमुख, सुनील सपके, उदय वराडे, मयूर सैंदाणे, सल्लागार कैलास पाटील, धर्मेंद्र चंदनकर, दीपक वाणी, ईश्वर राजपूत, अभय सोमाणी, महेश तळेले, शंकर जवळे, प्रदीप झोपे यांची निवड करण्यात आली आहे. धन्यवाद.
नमस्कार. अ, आमचं जिल्हा पेठ युवक मित्र मंडळ गांधीनगर परिसरामध्ये आम्ही मागील तेहतीस वर्षापासून गणेशोत्सव साजरा करतो आहे आणि आम्ही माग मागील तेहतीस वर्षामध्ये अ, जे आपले अ, तीर्थस्थळं आहे महाराष्ट्रातील, महाराष्ट्राच्या बाहेरचे, हे आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आम्ही आमच्या मंडळाच्या मार्फत इथं अ, शैक्षणिक कार्यक्रम असो, सामाजिक कार्य असो, आम्ही सर्व राबवतो आमच्या मंडळाच्या मार्फत. यावर्षी आम्ही तमिळनाडूतील सुवर्ण मंदिर जे अ, महालक्ष्मीचं सुवर्ण मंदिर आहे ते साकारलेलं आहे. मंडळाचं आमचं हे तेहतीसावं वर्ष आहे. आणि
यापूर्वी केलेले.
यापूर्वी आम्ही अ, शेगाव केलेलं होतं, कोल्हापूरची महालक्ष्मी, अ, अ, इस इस्कॉन मंदिर, तुळजापूरची भवानी, अ, गाणगापूर केलेलं होतं, कलकत्त्या कलकत्त्याचे दक्षिणेश्वर काली, हे आम्ही देखावे सादर केलेले होते.
तुळजापूर, दक्षिणेश्वर काली.
यावर्षीचा गणेशोत्सव आम्ही उत्साहात साजरा करीत आहोत. आणि आम्ही जे तमिळनाडूचं म- जे मंदिर बनवलेलं आहे महालक्ष्मीचं, तर माझं सर्वांना आवाहन आहे की आपण सर्वांनी या मंदिराच्या दर्शनाचा लाभ घ्यावा. मंडळातर्फे आम आपलं सर्व भाविकांना सर्वांना नम्र विनंती.
भाविकांना विनंती.